नमस्कार मित्रांनो, मी अक्षय अशोक मिंडे, Mi dasgaon cha Bhoi या यूट्यूब चॅनल चॅनलला आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. आजचा व्लॉग हा ट्रॅव्हलिंग व्लॉग असणार आहे आणि आज आम्ही संजय आहे, मी आहे, बघा आलाच आलाच, आणि इकडे पाठीमागे जयेश, अविनाश आणि दीपू यांच्या गाड्या आहेत. तर आम्ही चाललो आहे वांद्रे कोंडावर आणि मी तर पहिल्यांदाच वांद्रे कोंडावर चाललो आहे. गावामधली तरी वाडी असली ती तरी पहिल्यांदाच चाललो आहे, त्यामुळे एक वेगळाच आनंद आहे.
काय गरज आहे, काय गरज आहे
तर चला तर मग जाऊया वांद्रे कोंडावर आणि जातानाचा रस्ता पण बघूया, एक एक वाडी लागते ती पण बघूया. गणेश नगरवरनं निघालो आपण, त्याच्यानंतर इथे चर्मकार वाडी लागली आणि इकडे ही विठ्ठलवाडी आहे, म्हणजे नावीकोंड आपण म्हणतो ते. हा रस्ता इकडं आपण जत्रे आपला शिमग्याच्या व्लॉगमध्ये बघितला असालच. ह्या साईडला आपली श्री काळभैरवाची जत्रा भरते, पाठी इकडं आहे. आणि आता थोड्याच वेळात आपल्याला आदिवासी वाडी, नंतर बामणेकोंड लागेल. म्हणजे बामणेकोंडमध्ये पण वाड्या आहेत, म्हणजे खालच्या आली वरच्या आली तसं म्हणत तर तशा वाड्या आहेत त्यांच्याकडे पण. तर बघूया आपल्याला जेवढं एक्सप्लोअर करता येईल तेवढं आपण एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करूया. आणि अशा तऱ्हेने आपण विठ्ठलवाडी सोडल्या सोडल्याच्या नंतर ही आपली आदिवासी वाडी आहे. जे खरं तर आदिवासी वाडी आपला जो कोंडी आहे तिकडे होती, पण दोन हजार पाच साली दरड आली, त्यामुळे त्यांचं स्थलांतर ह्या जागेमध्ये केलं. आपला गणपतीचा विसर्जनाचा ब्लॉग आपला झाला आहे तो इथेच झाला आहे. त्याच्यानंतर ह्या साईडला आपल्या उजव्या बाजूला रा जिल्हा परिषद शाळा आहे. बामणेकोंड आणि आदिवासी या दोन्हींची मिक्स आहे. आता आदिवासी वाडीच्या जिल्हा परिषद शाळेचं काम चालू आहे, त्यामुळे सध्या तरी ते इकडे शिक्षण घेतात. आणि आता आपण पुढे आपल्याला जी वाडी दिसते ती आहे बामणेकोंड. आता आम्ही चाललो आहे बामणेकोंडावर. हा आहे बामणेकोंडाचा एरिया. आपण आतमध्ये गावामध्ये घुसलो नाही, आपण जो कोंडीवर गेलो होतो त्याच कोण असतं काय आपण जो कोंडीकडे जायचो त्या इकडनं ह्या रस्त्याने खाली जायचो. आणि आता आपण चाललोय सरळ. आणि हा रस्ता पावसाळ्यामध्ये हा बंद असतो आणि पाऊस संपल्याच्या नंतर हा रस्ता वाहतुकीसाठी खुला केला जातो. आता इथनं आपल्याला ह्या कच्च्याच रोडनी बामणेकोंडपर्यंत आपला वांद्रेकोंडपर्यंत रस्ता करायचा हा.
नवीन झालाय रस्ता.
आणि बामणेकोंडपासून थोडा पुढे आल्याच्या नंतर रस्त्याचं काम चालू आहे असं दिसतंय सध्या तरी. डांबरी इकडं डांबर काय अजून ओतलेला नाही. एक चांगली गोष्ट आहे दळणवळणाच्या दृष्टीने.
ठीक आहे, चालू आहे बस. तर कोंडीसाठी आपण इकडे जातो ना? हो, इकडं तिथं खाली. अशा तऱ्हेने आमची ज्युपिटर लवकर आम्ही घेऊन आलोय. अजून ती दोघं जण आलीत नाही, तर दोघांची वाट बघतोय. तोपर्यंत आपण म्हणूया निसर्ग बघूया. आणि इकडं आल्याच्या नंतर मस्त निळा शुभ्र आकाश दिसतोय आणि संपूर्ण आजूबाजूला झाडीच झाड आणि झाडांच्या मधनं आपण प्रवास करतोय. आणि आपण गाड्यांची वाट बघतो, त्या दोन्ही गाड्या आलेल्या आहेत. चला निघायचं काय? आणि अशा तऱ्हेने तेथे समोर रस्त्याचा काम चालू आहे.
बाबा झोपा.
आणि आता आपला जो रस्त्याचं काम चालू होता तो संपला आहे आणि आता परत पुन्हा एकदा कच्चा रस्ता चालू झाला. माझ्या मते आपण आता वळणा वळणाचा रस्ता पार केला आहे आणि हा सरळ रस्ता चालू झाला आहे. खाली जर तुम्हाला दिसत असेल, खाली जरी दरी दिसत असली तरी पण सगळे झाडांनी भरलेले आहेत, विविध प्रकारची झाडे. बराच आतमध्ये रे.
अजून पुढं आहे, आता आम्ही पोहोचलाय, आता आलो बहुतेक.
हा,
तरी पण लय वेळ वाचायला लागला.
म्हणजे शाळेतली पोरं कशी अपडाऊन करत असतील.
एक तेव्हा तेव्हा रस्ता चांगला नव्हता.
हा, तरी पण चालत जायचीत ना, चालत येऊन चालत एवढा.
हो, पण तेव्हा रस्ता चांगलाच नव्हता ना. विषय आता कसा आहे, गाड्या वेडे.
अशा तऱ्हेने आता आपल्याला काही घरं दिसायला लागलेली आहेत, पण जसं प कच्चा पक्का रस्ता होता ते काम पूर्ण बंद झालेलं दिसतंय. चला तर मग या प्रवास करू. आता इथनं कुठे जायचं आहे? वर ट्रॅक्टर वगैरे पण दिसतात.
अबे इथं आलो आम्ही, इथं आलेलो या घरात लग्न होतं, लग्न सामान घेऊन आलो बोलू
हा, कशाला? हा हा,
ते
तुला वाडा माहिती आहे काय?
आता इथं थांबायचं ते उंचावर तेवढं पाणी असतो.
नाही, पण ते सावलीला असतं तिथंच पाणी असतं. सावलीला असतं तो पिण्याचं पाणी आहे. मग काय तो वरणा येतोय ना, ते झाडांच्या सावलीमधनंच येतोय ना पाणी.
कोण नाही जायची खपत नाही आणि तो पुढं तला आहे तो बुराना.
आहे जाऊ.
वापरायचं पाणी असे डबके आहेत. इथे एक वा डबका आहे, तिथे एक डबका आहे. आणि ही सगळी आणि ही आहेत वांद्रे कोंडावरची घरं. आणि आता आपण आपला प्रवास परतीचा चालू केला आहे. सगळी जुनी घरं आहेत आणि माझ्या मते सगळी आता तरुण मंडळी इकडं नोकरीनिमित्त सगळी इकडे तिकडे कामाला आहेत. आणि आता इथं आम्ही भेटल्याप्रमाणे समजल्याप्रमाणे आम्हाला इथं कोणीही शेती करत नाही, सगळे गुरंढोरं सगळ्यांची दावणीला आहेत. तर चला मग आता हां कमीच आहे मग चालू काय मग आता आम्ही चालू आहे सगळे रिटर्न.
ब्रेक कमी आहे, ब्रेक कमी लागतो
ऊन पण भरपूर झालं आहे.
नाही.
आता गावातनं बाहेर पडलो आणि परत दोन्ही साईडनी रस्ता झाडे लागले आणि आपण गावातनं एकदम जरा ऊन लागत होता, पण इकडे जसा रस्त्याला लागलं तसं एकदम गार वातावरण, हवेत गारवा तयार झाला आहे. ही आहे वाल.
इकडे थंडी पण जाम पडत असेल, थंडी जाम पडत असेल इकडे.
हा थंडी पडत असणार ना, गारवा एवढा आहे तर. अशा तऱ्हेने आप पोचलेलो आहे. जवळपासचा रस्ता क्लिअर झालाय. सावकाशीत ना यांच्यात खडी आहे बारीक.
जवळपास हजार नाही परत येऊन गडबड व्हायची
हम्म? नाही आता पोचलो.
नाही.
कानाचा दड बसला पण सुटला आता.
हम्म.